राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार अतुल देशमुख यांनी आज तालुक्यातील आदिवासी पाड्यांवर जाऊन महिलांशी संवाद साधत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्याचा प्रयत्न केला यावेळी अतुल देशमुख यांनी सांगितले की आम्ही येत्या काळात दोन लाख महिलांना भेटून त्यांच्या तक्रारी व दुःख समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत यासाठी आम्ही रक्षाबंधन ते भाऊबीज या काळात सर्व महिलांना भेटून माझी बहीण रक्षाबंधन हा कार्यक्रम राबवणार आहोत यावेळी उपस्थित महिलांनी आनंद साजरा केला व आनंद साजरा करता वेळी त्यांनी सांगितले की असे रक्षाबंधन आम्ही कधी साजरे केलेच नव्हते आता आम्हाला अतुल भाऊ देशमुख यांच्यासारखा काळजी घेणारा भाऊ मिळाल्यामुळे आमच्या तक्रारींचे निवारण लवकर होणार आहे फोकस महाराष्ट्रासाठी सिद्धेश राज्य सरकारने लाडकी बहिणी योजना सुरू केलेली आहे आता तुमच्याकडनं शरद पवार गटाकडनं वेगळी संकल्पना घेऊन तुम्ही जाऊ खेड्यावरती महिलांच्या दारावरती जाऊन रक्षाबंधन करता काय संकल्पना तर आता असं अशी परिस्थिती आहे की रक्षाबंधन ते भाऊबीज या कार्यक्रमाच्या अंतर्गत खेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आणि अतुल देशमुख युवा सोशल फाउंडेशनच्या वतीने आम्ही ही कन्सेप्ट राबवतो आहे की आम्ही प्रत्येक महिलेपर्यंत जातो आहे त्यांच्या समस्या समजून घेतो आहे आणि महिलांना शाश्वत असा विकास करत असताना रोजगारामध्ये त्याच्या कुटुंबामध्ये त्यांना जे संरक्षण पाहिजे व्यावसायिक संरक्षण पाहिजे किंवा व्यक्तिगतरित्या त्यांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेतो आहे आणि रक्षाबंधनाचा पवित्र सण जो आहे तो बहिणींची रक्षा करणं आणि बहिणींच्या अडचणीमध्ये उभं राहणं याकरता खरं तर या, या जम्बूद्वीपामध्ये या हिंदुस्थानमध्ये या भारतामध्ये या इंडियामध्ये या ठिकाणी तो साजरा होतो आहे आणि तो होत असताना त्या ठिकाणी माझी संकल्पना एवढीच आहे की या तालुक्यातल्या कमीत कमी दोन लाख महिलांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे आणि त्याचं माध्यम रक्षाबंधन ते भाऊबीज आहे पण आम्ही माझी बहीण रक्षाबंधन ही योजना त्या ठिकाणी आमची आम्ही तयार केलेली आहे आणि ही संकल्पना खेड तालुक्यापुरती तयार करून या माध्यमातून आमच्या भगिनींची संवाद साधतो आहे अनेक प्रकारच्या अडीअडचणी आहेत आरोग्याच्या देखील त्यांच्यामध्ये अनेक समस्या आहेत खरंतर ही माता आपल्या घरामध्ये काम करत असताना भगिनी आपल्या घरामध्ये काम करत असताना कुटुंबाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सांभाळत असताना संस्कार देत असताना ती स्वतःच्या आरोग्याकडे देखील दुर्लक्ष करत असते त्यामुळे त्या कुठल्या पद्धतीच्या त्यांच्या समस्या आहेत त्या समजून घेऊन त्यामध्ये आपल्याला वेगळं काही करता येते का त्या गोष्टीचा देखील मी या ठिकाणी विचार करतो आहे